जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आता नवरात्रीचा सण आणि आपण गरबा आणि दांड्या खेळणारच आहात, तर सचिन सुभाष राणे जुचंद्र यांचे गाणे झाले नाही असं कधी होईल का? तर मी गाण्याची चाल लावण्यासाठी याचा वापर करतोय, नानचाकूचा. तुम्ही मात्र दांडिया घ्या, तुम्ही हे घेऊ नका, हे घेऊन जाऊ नका. मी फक्त आवाज काढण्यासाठी घेतोय. चला आता गाण्याला सुरुवात करूया. तुझ्या गोऱ्या गोऱ्या कांतीवरी प्रीती माझी जडली, विसरून जग सारे झालो तुझा दास. चल खेळूया गरबा करूया डान्स, चल खेळूया गरबा करूया डान्स, विसरून जाऊ आपण दोघे जगास, आपण दोघे जगास, आपण दोघेच खेळूया दांडिया, गरब्यामध्ये आपण दोघेच रमूया. घेऊया गिरकी खेळताना दांडिया, मारू टिपरीवर टिपरी असे चिटवूया. चल सखे चल लवकर चल, दांडिया खेळायला माझ्या संगे चल, उचलते दांडिया चल गरब्यात रमूया, असा चल आपण गरबा नाचूया. प्रीती माझी तुझ्यावर जडली, नयनांमध्ये नयन दोघांची भिडली, ओठावरी दोघांच्या सचिन सुभाष राणे जुचंद्र यांचे गाणे आपण गाऊया, टिपरीवर टिपरी आपण दोघे मारूया. चल ग चल गरबा नाचूया, चल गरबा नाचूया, चल गरबा नाचूया, चल गरबा नाचूया. जय महाराष्ट्र. आणि गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पण हे मात्र घेऊ नका गरबा नाचताना, हे माझं साहित्य आहे, तुम्ही मात्र दांडियाच घ्या. आणि गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.